CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरविंद भैय्या ठक्करवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली तालुक्यात अनेक कार्यक्रम. देगलूर बिलोली विधानसभा माजी आमदार कैलासवासी गंगाराम ठक्करवाड यांचे नातू, कासराळी नगरीचे सुपुत्र, भूमिपुत्र, माजी सरपंच अरविंद भैय्या ठक्करवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आले व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासराळी येथील दहा विद्यार्थ्यांना शैक्षणिक खर्चासाठी दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच कासराळी येथील स्मशानभूमीसाठी पन्नास हजार रुपये देण्यात आले आहे. तरी अरविंद भैय्या ठक्करवाड यांचे बिलोली तालुक्यातील जनतेतून कौतुक दिसून येत आहे व वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कासराळीचे सरपंच टोणपे व सर्व गावकरी तसंच बिलोली तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
आपल्या गावचे माजी सरपंच, या कासराळीचे भविष्य निमित्ताने गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, अंकिता मल्लू बरबडे, लक्ष्मी,
सगळ्याला द्या.
विशाखा आल्या का?
विशाखा नाही सर. बसा ना. सर, कासायचेच होते, चला. कासायचेच आहे सर.
दिली आहे का? हात धर, हात लावा.
चलो. हां. ओके.
पासून जो वंचित राहील तो प्रगती ते विद्यार्थ्यासाठी तसंच ज्ञा हे आहे, एक खूप मोठी शक्ती आहे. त्या शक्तीपासून आपल्या गावात.
चे माजी सरपंच श्रीमान अरविंदजी लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचा आज एकोणचाळीसावा वाढदिवस आज आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आम्ही सर्व त्यांच्या तालुक्यातील त्यांच्या जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते अचानकपणे खरं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी याच्यासाठी उपस्थित झालो. आणि आता या ठिकाणी मी कार्यकर्त्याचे नाव सांगणार नाही, कारण सगळे महत्त्वाचे आहेत. आणि या ठिकाणी पहिल्यांदा लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचे चिरंजीव अरविंदजी ठक्करवाड यांना मी पण अगोदर त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांचं एक जे कार्य नेहमी चालू असते ठक्करवाड परिवारांचं, मग त्यांच्या माजी आमदार ठक्करवाड साहेबापासून ते आत्तापर्यंत सतत चालू आहे कार्य. आणि यानिमित्त या ठिकाणी आम्ही जिल्हा रुग्णालय बिलोली या ठिकाणी, जिल्हा उपरुग्णालय बिलोली या ठिकाणी आम्ही येऊन फळ वाटका फळ वाटण्याचा जो कार्यक्रम आयोजित केला कार्यकर्ते मिळून, आणि असेच कार्यक्रम खरं म्हणजे याच वर्षी नाही परंतु दरवर्षी वाटप किंवा असे कार्यक्रम राबवित असतो, परंतु कुठलाही गाजावाजा न करता, खरं म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता. आणि दुसरी याच्यासोबत कासाळीमधून लाल बहादूर शास्त्री विद्यालयांचे पाच विद्यार्थी आणि जिल्हा परिषद कासराळीचे शाळेचे पाच विद्यार्थी असे दहा विद्यार्थ्यांना त्यांनी खरं म्हणजे शिक्षणासाठी म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी याला आपण काय म्हणतो दत्तक घेतलं, अडॉप्ट केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं स्मशानभूमी कासराळी या ठिकाणी त्यांची सुधारणा करण्यासाठी स्मशानभूमीची तीन तीन सेटिंग तीन तीन सेटचं काम हाती घेतलेलं आहे. त्यांनी पण त्यानिमित्त खूप असे सामाजिक कार्यकर्ते त्यांचे कार्य त्यांच्या हातून नेहमी घडत असतात. आणि या ठिकाणी परत एकदा आपण सर्वांनी कमी वेळेमध्ये सर्व या ठिकाणी तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित झालो आणि या ठिकाणी दवाखान्यामध्ये येऊन सगळ्या रुग्णांना आस्थेपणे विचारपूस करून त्यांची या ठिकाणी फळ वाट वाटप सगळे कार्यकर्त्याकडून झालेलं आहे. आणि या ठिकाणी परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.